नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Deolali Pravara नगराध्यक्ष पदासाठी बहुजन समाज पार्टीचे चंद्रकांत दोंदे रिंगणात. देवळाली प्रवरा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होताच देवळाली प्रवरा परिसरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. या निवडणुकीत बहुजन समाज पार्टीचे जिल्हा सचिव चंद्रकांत संभाजी दोंदे हे देवळाली प्रवरा नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. गावात सध्या चंद्रकांत दोंदे यांच्या उमेदवारीची मोठ्या प्रमाणावर चर्चा असून यावेळी दोंदेच नगराध्यक्ष अशी चर्चा सर्वत्र रंगली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी नेहमी तत्पर असलेले चंद्रकांत दोंदे हे जनतेचे नेते म्हणून ओळखले जातात. यावेळी चंद्रकांत दोंदे म्हणाले की, मी आजवर कोणत्याही राजकीय पाठबळाशिवाय जनतेच्या ताकदीवर काम केले आहे. देवळाली प्रवरा शहरातील प्रत्येक सामान्य नागरिकाचा आवाज व्हावे हीच माझी इच्छा आहे. मी नगराध्यक्ष झालो नाही तरी हरकत नाही, पण शहराचा विकास आणि प्रत्येक माणसाला न्याय मिळाला पाहिजे. माझं राजकारण सत्तेसाठी नाही तर समाजकारणासाठी आहे. दोंदे यांनी पुढे सांगितले की, आगामी निवडणुकीत बहुजन समाज पार्टी पूर्ण पॅनलसह मैदानात उतरणार असून प्रामाणिकपणे आणि पारदर्शकतेने काम करणे हाच आमचा संकल्प आहे. गावातील नागरिकांमध्ये त्यांच्या या घोषणेनंतर उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून चंद्रकांत दोंदे हेच यावेळचे किंगमेकर ठरणार असल्याच्या चर्चा सध्या गावागावांत रंगल्या आहेत. आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.